माया तर लई स्वतःलाच बाबा, काय माया बंद कर ग बाई. तर माझं असं आहे, मी ज्याची किव करायला जातो ते माझा जीव घेते. किती पण मी एवढं जीव लावलून काय करू, माणसं धार्जिन नाहीत मला. आता मी इथं एवढं काम करतो, अक्षरशः मला रात्री झोपलो ना मी 2, 1, 1:30ला 1-2 वाजता माझी झोप जाग होतो मी. म्हणजे झोपेतनं उठतो, जाग आली मला की परत झोप लागत नाही, एवढं अंग दुखतंय माझं, तरी पण मला सुख नाही. घरी किरकिर, लेकरांची किरकिर, बायकोची किरकिर, इथं या माणसांची किरकिर असते. मग त्यामुळं माझं डोकं चिडून जातंय. आता तिनं जर लेकराला मारली नसती तर मी सकाळी तिला एवढं बोललो पण नसतो. लेकरांना असं दाब दिलेलं पण ते पण चांगलंच असते, पण बदा बदा मारणं करणं, आपण आज जे काही करतो बाबा, असं कष्ट एवढं घेतो आपण कशासाठी? आपल्या लेकरं बाळ सुखी राहावी, त्यांचं शिक्षण व्हावं, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं. आता आपल्याला ऊसावर पैसे घेऊन आपल्याला जरासं आपल्या घराची दुरुस्ती करून घ्यायची. तुम्हाला मी सांगितलं नाही मागं की मी असं फक्त बोललो की मी ऊसावर पैसे घेतले आणि लागणार होते म्हणून, परत ते आपल्याला ते करायचंय. आता ते केल्याच्या नंतरच तुम्हाला मी डायरेक्ट त्या विषयावरती बोलेल, आता काही नाही बोलणार, पण ऊसाचे पैसे मी त्यासाठी घेतले. तर एवढा त्रास, एवढी किरकिर, असं डोकं माझं चक्करून जातं, एवढा राग येतोय की बस. आता इथं म्हातारी स्वतःरी ऊस तोडत्या बघा, तेव्हा म्हाताऱ्याचं वय आहे का तोडायचं? तिकडं बघा पलीकडं, हे म्हातारा कुठे हो का, इकडं बघा, ती म्हातारी कसली आहे ती बघा. असली लोक तोडते ती, मग जवान वयात काम करायचं नाही मग कधी करायचं? मग चल म्हणत असतो मी, पर जाऊ द्या म्हणतोय, अजून लांब आहे जायला, संध्याकाळी खूप उशीर होतोय आम्हाला घरी जायला, कधी कधी 8, 8:30 वाजून जातात. मग तिथून पुढं बाई माणसानं कधी जाऊन स्वयंपाक करावा, म्हणून मीच उलट म्हणतो राहू दे बस. वाडा काढलेत थोडंसं गुरासाठी बघा इथं, आणि त्यातच ऊस 2-4 घेतल्यात. आता ते शेजारची पण पोरीवा मागतात की काका ऊस आणलाय का दे, ऊस आणलाय का दे. मग ते बारकी पोरगी आहेत छोट्या छोट्या त्रिशासोबत खेळतात, त्या पोरीवा पण येतात, दादा ऊस द्या की आम्हाला. म्हणजे दादा म्हणजे आजोबाला दादा म्हणतात, नात्यानं भावाच्या नाती आहेत त्या ना त्या, तर त्या बारक्या बारक्या पोरी येतात ऊस मागाय, म्हणून 2-4 घेतल्यात. मला कसं आहे, मी काम करून आधीच वैतागून झालंय, माझं जाड शरीर आहे, त्या जाड शरीर असल्यामुळं माझं हे इथं आपलं हे नाही का पोटाचं मांस हे असं दुखतंय ना भयंकर, गाठ आली असेल ते सुजून काहीतरी झालं असेल टम तसं वाटायलंय.
वाकून वाकून काम करावं लागतं ना सगळ्याच्या पुढं पाहताय बघा आपली इथं. म्हणजे माझी ते माया हे इकडे निकिता, आम्ही तीन चार जणांच्या लेवलला आहे म्हणून आम्ही बसलोय, मोळ्या बांधल्या आणि बसलोय. म्हणलं चला घरला जाऊ. गाडी चाली नाही अजून काय. गाडी आली ऊस तो म्हणजे आपली आणि माल जर कारखान्याला पोचवला तरच पैसे आहे, नाही तर काय आहे इथं नुसतं तोडायचं झालंय आज. तरी लेट पण होतंय खूप आम्हाला यायला, 11 11:30 वाजून जात्यात. 11 वाजता तर आमचा सकाळचा नाश्ता होतो. मला वाटतंय की मी एवढ्या वेळेस जे काही मी वजन कमी करण्यासाठी गोळ्या खाल्ल्यात, खरं इमानदारीने मी गोळ्या खाल्ल्यात वजन कमी व्हावं म्हणून, पण तरी पण माझं वजन कमी झालं नव्हतं. पण आता असं वाटतंय बरोबर पातळ होती ढेरी, बरोबरच वजन कमी होईल असं मला तरी वाटतंय. तो ही पोरगी अजून पुढंच तोडती बाबा. अगं पोरे तुला दमफिम निघतंय का ना अजून? कुठं चालली तू कोयतं घेऊन? बांध की बाईन बस की थोडंफार ना. ती पण स्वतः बसत नाही ना, आम्हाला पण बसू देत नाही. धड धड धडा धडा तोडत राहते. म्हणलं घरात भाजीपाला काय नाही, थोडासा आम्ही काल बाजार होता इथंच, मग बाजार करावा असा प्लॅन होता, पण आम्हाला काही जमलंच नाही. मग म्हणलं आज तरी जाता जाता भाजीपाला घ्यावा धाराशिवमध्ये, मंडईत असतोय ना कायमस्वरूपीच भाजीपाला असतो. मला काय जास्त काय नाही, टमाटे, बटाटे, हिरव्या मिरच्या अर्धा किलो, म्हणजे हिरव्या मिरच्या असल्या ना ठेचा पण बनवून आणू शकतोय ना आपण, ठेचा भाकर पण खाऊ शकतोय. शेवटी आपली गरिबी ना आपण परिस्थितीनं आपल्याला जसं जमल तसं खायचं. ठेचा तर आवडतंयच म्हणा असं खायला. आणि अजून म्हणलं तर मला काय घ्यायचंय ते मेथी फिती तर नको रे देवा, मेथीचा तर कंटाळा येतोय मला. मेथी शेपू, हां पालक, परत सुका पालक 2 भाज्या भेटल्या तर त्या घ्यायच्यात. असं थोडं थोडं भाजीपाला म्हणून गडबड करतोय तो आमचा पिकअप ड्रायव्हर माझा चुलत भाऊ. त्याला म्हणलं बांध मुळीन चल निघू, तो थांबला. आणि ही पोरगी ऐकतच नाही, पुढंच जाते पुढंच जाते, ती ती कोयता मारती ती. मला माझं मत एवढंच आहे की मी कसलं पण कष्टाचं करल, फक्त मला घरात सुख भेटलं बास. म्हणजे तिनं किरकिर करू नये, योग्य वेळी मला खायला, योग्य वेळी सकाळी यायला लागलो की डबा, बास. माझ्या काय इच्छा नाही ना, अपेक्षा नाही ना, आकांक्षा नाही ना, काय नाही. जाऊ जाऊ म्हणतात कधीपासनं, पण पुढं पुढंच तोडतायत. जाऊ जाऊ म्हणतात पुढं, लोक माग राहिलेले तेच उलट म्हणतात उठा तोडा उठा तोडा. म्हणलं तोडा नाही तर तिकडं पडा, आम्ही बसतोय म्हणलं, सरळ बसलोय आम्ही. आम्ही लाईन मध्ये पाहताय आमच्या. आता कुठली सुपारी ना फिपारी, निघा चला पटकन इथून.
घरे ना.
या बोटाला माझ्या लागलेलं काय लागलंय मलाच माहीत नाही. आतमध्ये अशी सूज आल्यागत झाले, असं ठणके मारत्यात, लय दुखतंय हात. हे मोजा असल्यामुळं तर बरं आहे. आज नवीन घेतलेलं, ते जुने फाटले की आता, म्हणून हे नवीन आणले.
हो ना.
कोण हॉर्न देत? काय झालं
बाय बाय.
आता? कोण आहे त्यो? होय ग माया, कोण आहे त्यो?
पुडी जना पिसा देणं.
पण कोण आहे त्यो?
पोर.
होय, स्कूटीवाला तो आमचा चुलत भाऊ.
स्कूटीवाला.
त्यानं त्याच्याकडं पैसे दिलते त्याला गुटखा आणून दे म्हणून. तो घेऊन आलाय आणि हॉर्न देतो. मी म्हणतोय कोण आहे बाबा हा? इथं पान दाढी कराय तर आता कधी आज जर पटकन गेलो समजा आम्ही तर जाईल मी दाढी करायला, नाहीतर मग सकाळ सकाळी. सकाळ सकाळी दुकानात चालू नसतात ना, घरच्या घरी नाही जमत. मी बघून ट्राय करून बघितलं गेल्या वेळेस, कसा तरच वरबडलं गेलं, मिशा विचित्र झालेल्या, सगळा अवतारच माझा बदल झालता. मग दाढी पण करू वाटत नाही मला खूप. जण म्हणतात तू दाढी काढला की चेहरा बरोबर नाही वाटत, अशी दाढी असली की छान वाटतंय म्हणून. पर खाजवतंय ना परत यानं. हे काय चांगलं आहे वय? हे गोड ऊसाचं एक नंबर, कडू का नाही. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इथं याल तेव्हाच समजल. लय कडू मोळ्या आता कशा दाखवू, बॅक कॅमेरा पण नाही माझा. रपाट मोळ्या असतात मोठ्या मोठ्या, तसल्या मोळ्या उचलून न्यावं लागतंय. छाताडात दुखतंय माझ्या तर त्या वजन. अरे बाबा चला की रे पटकन. आणि तो म्हातारा त्यानं उठला आणि कुठं तर तिकडं साईडला ऊसतोड चालू आहे तिकडं गेला निघून.
ए म्हातारो म्हण.
आणि आम्हाला घाबरलोच आम्ही कवापासून म्हाताराच येईना. म्हणलं कुठं चक्कर येऊ फिरून पडला की काय. घेतला मग शोध म्हाताऱ्याचा. शेवटी म्हातारा दुसऱ्या टोळीत जाऊन बसलेला, निवांत तंबाखू खात येत होता समोरून. ह्या पोरी पण गेल्या त्या शोधायला, म्हणल्या आला आला, मला पण दे ग निकू ऊस. तसलाच बघून दे, नाहीतर देशील पांढरा.
माझं नाव कशाला घेता हो नको.
नाव नाव नाही घेत बरं. ए पोरे मला ऊस दे ग तिथलं थोडं. हा दे की काळा दे बघ.
गोरा नको.
गोरा नको, चव लागत नाही, काळा चांगला लागतो ऊस. मग
काळा खाऊन काळा होतोय.
आई एवढं कधी संपायचं ग बाई? एवढं मोठं कोणी मागितलेलं तुला दिलंय एवढं मोठं? या ऊस खायला.
माझ्या नावानं समजा बोंबलते ते माझं नाव घेऊन निघतो निघतो म्हणते तर. आता तर इंस्टावर युट्यूबवरच आहे ती निकू असं म्हणते ते, माझं नाव कशाला घेला?
नाही बाई.